सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि खंबीर नेतृत्व, जत तालुक्याचा नवा आश्वासक लोकप्रतिनिधी माननीय श्री आमदार गोपीचंद पडळकर यांची जत विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी विधानसभेवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय श्री आर एस पाटील, धडाडीचे युवा नेते, भारतीय जनता पक्ष बसर्गी. माननीय श्री शिवानंद पटेत, ग्रामपंचायत सदस्य बसर्गी. माननीय श्री पिरगोंडा पटेत, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते बसर्गी आणि समस्त आर एस पाटील मित्रपरिवार व सर्व ग्रामस्थ बसर्गी, तालुका जत. जतमध्ये'आम्ही कुणाला शत्रू मानून निवडणूक लढलो नाही, तर इथला दुष्काळ, ऊसतोडीचा कोयता, बेरोजगारी या प्रश्नावर मतदारांमध्ये गेलो. इथल्या गरीब व पिचलेल्या नागरिकांना हे मुद्दे पटल्यानंच आमदार गोपीचंद पडळकर यांना एकोणचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली आहे. तेवीस नोव्हेंबरलाच राजकीय आरोप प्रत्यारोप संपलेत. यापुढे तालुक्याच्या कुणाच्या जिरवा जिरवीचं राजकारण न करता विकासाचं समाजकारण करणार आहोत, अशी माहिती माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी पत्रकार बैठकीत दिली. त्यांनी आता ईव्हीएमवर आरोप करत बसण्यापेक्षा विकासाला संधी द्या, असा टोलाही काँग्रेसला लगावला. बैठकीला सरदार पाटील, सुनील पवार, परशुराम मोरे, रवी माणवर, अतुल मोरे, अण्णा भिसे, राजू यादव, संतोष मोटे, बंटी नदाफ, अशोक कोळी, आशिष शिंदे, इम्रान गवंडी आदी उपस्थित होते.